तर हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवते माझं काय कार्यक्रम चालू आहे ते. तर हे बघा, हे आहे आमची मोठी शेगडी. तर त्याच्यावरती चालू आहे आपली चिवड्या टाकायची शेव. चिवड्या टाकायची शेव म्हणलं काढून घ्यावं. इथे शेंगदाणे तळून घेतलेत आणि ही शेव ही कडक आहे एकदम शेव. बघा बघा, मला आवाज पण येत असेल ह्याचा. आणि हे आहे मका चिवडा, तर हा बी तळून घेतलाय मी. तर बघू शकता, हे असलं ना तर भारी वाटतं खायला. आणि हे शेवचं सामान आहे. हा आहे माझा शेवगा, मी ह्या शेवग्यानीच बनवते. तर इथं चालू आहे बनवायचं. आणि तुम्ही म्हणसाल हे आचार्यगत एवढा मोठा झाऱ्या आणि ते घेतलंय. तर हे आणलं होतं पाणीपुरीच्या पुऱ्या तळण्यासाठी हा झाऱ्या. आणि हे कढई लोखंडी कढई आहे, तर लोखंडी कढईमध्येच आम्ही बनवतोय. ती खूप मोठी असल्यामुळं नाही का त्याच्यात बनवायला सोपं जाते, जास्त म्हणजे जास्त येडं बिडं घालता येतात शेवचं ह्याचं. तर बघू शकता तुम्ही मी कशी बनवते ती. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते, जेवढं मला होता होईल एवढं. मी चिवडा आत्ता बनवते बरं का. लाडू रात्री बनवले, त्याचा शॉर्ट व्हिडिओ टाकलाय, लॉंग पण टाकेल, इतका पण लॉंग काढलेला नाही आहे मी. पण हा व्हिडिओ आणि तो व्हिडिओ मिक्स करून टाकेल मी, लाडूचा आणि चिवड्याचा. तर माझ्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण पुढे काय करणार आहे नाही का ते तुम्हाला मी दाखवत जाईल थोडं थोडं क्लिप काढून, जसं मला जमतंय ना असं. आणि मी एकटीच आहे करायला, त्याच्यामुळं कसं माझं हळूहळू चालूच आहे. काय गॅस चालू आहे आता सध्या, एक एडा ह्याच्यात टाकलेला आहे, एक एडा ह्याच्यात काढून ठेवलेला आहे. तर हे एकदम कुरकुरीत अशी शेव झालेली आहे बघा, किती सुंदर झाली बघा बघा, नुसती कुरकुर करती बघा. तर हे अशा प्रकारे आम्ही चालू केले. कालपासून स्टार्ट झाली आमची दिवाळी. आज लक्ष्मीपूजन असल्यामुळं आज होता होईल एवढं सगळं उरकून घ्यायचंय. तर चला भेटूया.
तर हे बघू शकता, बघा हा कसा येडा झालाय तयार, गोल गरगरीत एकदम आहे का नाही. तर इथं मोबाईल गरम होण्याची शक्यता पण आहे. तर मला असा हात वगैरे भरलेला अजिबात आवडत नाही. मी त्यासाठी भातवडी नाही का आपलं भात घ्यायची भातवडी, तर त्यानेच मी हे भरते शेवग्यामध्ये. मला अजिबात राडा आवडत नाही हाताचा, ह्याचा राडा झाला सगळ्या शेवग्याचा बी राडा होतो सूर्याचा. तर चला तुम्हाला दाखवते मी कशी एक केडा घालून दाखवते कशी घालते ती, बघू शकता. तर बघू शकता ही शेवचे येडे कसे वाटतात तुम्हाला, नक्की सांगा मला कमेंट करून. आणि हे एकदम कुरकुरीत झालेत बघा. आता काय थोडंसं पीठ राहिले तर एवढ्याचं करायचं आणि मग कढीपत्ता वगैरे तळून घ्यायचा. तर हे एकदम मस्त गरगरीत असे झाले बघा हे. आणि विकतलं काय काय फरसाणा टाकतात आणून काय होतं, पण ते आम्हाला अजिबात आवडत नाही फरसाणा वगैरे टाकलेला, त्याच्यामुळं आम्ही ना घरीच बनवतो. शेव ही घरची कशी क्वालिटी लागते जरा खायला, फरसाण्याची वेगळीच लागते. हे बघा अशा प्रकारे मी चकली पण केलेली आहे आज. तर हे पेपरवर आधी टाकली मी, त्याच्यानंतर तेलात टाकते. तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सगळं जेवढं मी काय करते.